त्या तिकडे पण बसले.
वा वा तुझं न्या रामेश्वरा सांगा तो आई विठलाय निनाय जोगाय वाघजाय जोळजाय आई ग्रामदेवते पांढरी बाय कोण को करता आला एकाचे एकवीस पाच पंचवीस करून भावनगरी बसवला. मोठा बारा महिन्याच्या बारा तिथे आकार आकार बांधला आणि बाय माझी आईची ही सगळी परंपरा चालू केला.
शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे वाजलेत आठ. सकाळी उठलो होतो लवकर आणि थंडीचा दिवस आहे म्हणून उठवलं नाही. आणि चहा घेतली आता पियाला. इकडे दादा बघा आमचे कामाला लागले सकाळ सकाळ उठून, झाडांना पाणी घालतायत तिकडे. आणि घराची कामं अजून चालू आहेत म्हणून हे सर्व असं पडलेलं आहे. बाजूची बॉर्डर मारण्यासाठी हे काल दगड आला होता रात्री, तर ठेवला इथे. हे सर्व भिंत घालायची व्यवस्थित. तिकडे भिंतीचं प्लास्टर वगैरे चालू आहे अजून. या सगळ्या सगळ्या भिंती बाजूच्या घालायच्या आहेत. आणि पाठीमागे बघा खळं बांधलंय अंगण, ह्याचं पण काम चालू आहे इकडे. ते वटा करायचं आहे. सगळी कामं असती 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 चालू आहे तिकडे. थोडासा उन्हात जातो आता, मस्त ऊन आलंय. हे बघा दादा आले आमचे.
काय
हम्म, चहा ठेवली, चहा घे.
झोपून राहिलो तेच तुझ्या का हातात बघितला कप म्हणून मी जरा मशीन लावले ना,
हम्म हम्म तेच. हा हा मी हे मोटर बंद केले आता, भरलं होता.
झालं भरलं.
उन्हात जाऊया थोडं, सकाळचं ऊन आता मस्त आहे गावचं. हे बघ इथे गाल्याचं पण काम चालू आहे, इकडे प्लास्टर चालू आहे आतमध्ये. हे रेती आणून पडले इकडे, एक आहे पडले. आणि ऊन बघा मस्त पडले आता. थोडंसं उन्हात राहूया. तुम्हाला दुकानं दाखवतो ज्याची कामं चालू आहेत आता. हे बघा हे दुकानं इथे बांधून ठेवलेत, प्लास्टर चालू आहे आतमध्ये. हे इकडे एक दुकान आहे, इकडे एक आहे. हे स्वतःसाठी ठेवलेलं आहे, काहीतरी करता येईल याच्यामध्ये म्हणून पाठीमागे दरवाजा ठेवला आहे याला. आणि हा एक आहे इकडे, हा बघा इकडे एक आहे. असे चार गाळ्या आहेत लाईन ठेवलेले, असं रस्त्याला लागूनच आहे इकडे. हा बघा साखरपा देवरुख हायवे आहे इथे.
गावाला कामं मित्रांनो लय असती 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 होतात. असे चार गाळे आहेत. हे बघा इकडे पण गेटचं वगैरे अजून भरपूर काम बाकी आहे. हे गेट मारायचं आहे इकडे व्यवस्थित, हे बाकी आहे. इथे मोठा ट्रक वगैरे येण्यासाठी तोडून ठेवलेलं आहे भिंत. पपईच्या झाडाला तुम्हाला पपई दाखवतो किती लागलेत. झाडं आहेत दोन चार. बघ हा पण झाड इथे भरला आहे पपयाने, पूर्ण भरला आहे. तिकडे पण आहे झाडं, तिकडे पण तुम्हाला दाखवतो नेऊन. हा जायचं आहे मार्केटला, काय लाद्या वगैरे आणायचे. हे बघा इकडे एक झाड आहे पपईचं, इकडे पण भरपूर लागलेत आणि तिकडे पण आहे. आणि बघा इथे मिरचीची झाड आहे, ती सर्व मिरची आहे लावलेली इकडे. बघा इकडे काय झाड पपईचं, इकडे सुद्धा आहे. बरीच पपई लागलीत. आणि इकडे भाऊ बघा प्लास्टर करतायत, ते पण हाताचं प्लास्टर आहे, थापी वगैरे काय नाही वापरत आहे. हाताने थोडंसं स्ट्रक्चरसाठी हाताने करताय, थोडंसं स्ट्रक्चर येते त्याला. तुम्हाला दिसतंय काय माहीत नाही याच्यामध्ये. हे आमच्या दादांचं डोकं आहे की थोडंसं स्ट्रक्चर दिसण्यासाठी आपण हाताने प्लास्टर करूया म्हणून ते हाताने करतायत. ते अस्ती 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 होणार. भरपूर दिवाळ आहे. हे पूर्ण कंपाऊंड आहे, या कंपाऊंडला पूर्ण असंच करणार आहे हातानेच. मग ते थोडंसं दिसायला नंतर चांगलं दिसेल. का आउटसाईडच आहे म्हणून चालून जात आहे हाताने केलेलं. मित्रांनो दुपारचं जेवायला घेतलंय, आता जेवायला आहे बघा कारल्याची भाजी आहे इथे, नाचण्याची भाकरी आहे आणि डाळ भात आहे. आणि दादा आमचे बसलेत आतमध्ये टी व्ही बघत, तिकडे जेवायला बसलेत. हे बघा तिकडे त्यांना टी व्ही बघत बघत जेवायची सवय आहे. मी आपला बाहेर इथे एक बसतो हॉलमध्ये एकटाच. त्या मित्रांनो जेवायला आज काय मंगळवार आहे म्हणून आपली कारल्याची भाजी, डाल भात आणि भाकरी. मित्रांनो इथे झाडं लावलेली आहेत, त्यात नळं दिलेली आहेत. हे बघा इथे नळ आहेत, ते सगळीकडे झाडांमध्ये नळ दिलेले आहेत. ते आता जुने जुने नळ आहेत ते आता काढतो मी आणि नवीन नळ आणलेले आहेत. हे बघा दादांनी इकडे ते पिशवीत आहेत नळ, नवीन आहेत. हे बघा, हे सर्व लावायचे आहेत. आणि हे अशी जुनी झालेली नळ आहेत, हे बघा अशी जुनी. आता मी काढतोय, तिथे आपण लावून घेऊया एक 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 एक.
जुन्याला दोन वर्ष झाली.
हा, जुन्याला झाली दोन वर्ष आहेत चांगली, तरी पण बदली करायची ती. आमच्या दादांनी बघा आता गवत जाळायला घेतले, सर्व सुकलंय ते. हे सर्व गवत, भरपूर गवत झालंय, तर सर्व जाळावंच लागणार आहे इकडे. तोपर्यंत आपण इथे नळ लावत जाऊया एक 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 एक. इकडे एक आहे नळ, त्याला आपण काढतो. इकडे टेपलॉन टेप आहे, पहिला लावूया इकडे. याची टेपलॉन टेप लावून घेऊयाची, त्याच्यानंतर आपण नळ फिट करूया. ते काय जास्त टाईट नाही करायचे आपल्याला, ते हाताने फिरवायचे, त्याला काय पाण्या बिण्याची गरज नाही. ते काय एवढे परमनंट फिट झाले पाहिजे तसं काय नाही. ते पण हातानेच बसवलेले आहेत पूर्वीचे नळ पण. टेपलॉन टेप लावून झाले इकडे. आता तिकडे लावतो बघा नळ इकडे. हा तो नळ आहे, हा बघा हातानेच निघतोय. हा बघा, हा जुना नळ काढला आता मी, आता हा नवीन मला लावतो इकडे. चला इकडे पण लावून झालाय आपला. आता सर्व काही तुम्हाला दाखवत नाही बसत, बाकीचे पण आता लावून घेतो. नळ आहेत तेवढे, जेवढे आहेत तेवढे लावतो. होय, ते गवत जाळलंय.
हे सर्व पावसामध्ये उगवलं होतं. हे बघा इथे ह्या मॅडम आमच्या बघा वहिनी कामाला लागले, कोष्टी काढतात कोष्टी. हे बघा हे आमचे सबस्क्रायबर मेंबर आहेत, आमचे पण व्हिडिओ आवडीने बघतात या. हम्म पळाले ते, पळाला त्या कॅमेरा बघून. मित्रांनो आता निघालो आम्ही बामणोलीला. ते दादा आहे. हो. गाडीतली लाईट थोडी बंद आहे त्यामुळे दिसणार नाही तुम्हाला. मी मोबाईलचा टॉर्च लावलाय. तर बामणोलीमध्ये काही कार्यक्रम आहे त्यासाठीच आम्ही आता निघालोय. काय आहे ते पण माहिती नाही, आता तिकडे गेल्यावरच आम्हाला कळेल. काल पूजा होती गावची, त्या काल पण जायला आम्हाला मिळालं नाही. तर म्हटलं आज तरी जाऊन बघूया. आमच्या अक्कानी फोन केला होता की या करून, म्हणून आता चाललोय आम्ही लोक. तर तिकडे बघूया काय काय आहे ते कार्यक्रम. तर तिकडे गेल्यावरच तुम्हाला दाखवतो. आता गाडी चालवतोय मी, कारण दादांना आमच्या जरा रात्रीचा थोडा प्रॉब्लेम येतो, लाईट समोरून येते डोळ्यावर, म्हणून मीच घेतली गाडी. हे बघ इथे जत्रा पण भरले.
पुन्हा दाखवतो.
आता बघूया उद्या जर वेळ भेटला तर उद्या इकडे येतो जत्रेमध्ये. देवरुखची जत्रा पहिल्यांदाच बघतोय मी. हे बघा इकडे आता कालच्यापासून काय यायला नाही मिळालं, तर उद्या भेटलं तर उद्या येईन, नाही तर परवा येईन. मित्रांनो आता आम्ही आलोय बामणोली गावामध्ये.
तुम्ही आता आता आलो कधी कुठं?
पाठीमागे पूर्ण अंधार होता, आता देवळात आलोय.
हा बोलला जाऊया.
बघा इथे देऊळ आहे आणि हे काहीतरी देवाचं देणं आहे, आम्हाला पण काय माहिती नाही, मी पण फर्स्ट टाइम आलोय. हे दादा आहे तिथे, त्यांना विचारू, त्यांना माहिती आहे. दादा सांगा परत कशाबद्दल आपण हे देतोय.
काय सांगू, हे आपले का वर्षाचे वर्षाचे हे हे देतात आम्ही.
हां देणगड ना.
हां, देणगड देणगड देणगड. हां,
हां अजून म्हणजे काय?
मग अजून म्हणजे काय, आम्हाला दोन बोकड लागतात, सात सात पिले लागतात आणि परत एक कोंबडा तो गेलो तिकडे सोडायला गेले तिकडे खाली ओरडवी मशा मशासूर मशासूर.
हां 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 अच्छा अच्छा हां सोडायला गेले. हां ते ह्याला आपल्या हद्दीला काय तिकडे?
हां हां, तिकडे हां तिकडे सोडायला गेले.
अच्छा हां हां अच्छा अच्छा हां हां हां
आणि हे आणि असं आता हे आता कापणार आणि हे वाटं काढणार ना.
का हां सर्वांना प्रसाद प्रसाद म्हणून सर्वांना दिणार ते.
हा, देणार देणार सर्वांना सर्वांना.
हां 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 मित्रांनो आता हे बकरे वगैरे कापतायत, तो प्रसाद म्हणून सर्वांना पुरवणार आहे. अख्खा गाव आहे इकडे, तर सर्वांना थोडं थोडं दिलं जाणार. त्यासाठी वर्गणी पण काढलेली आहे काहीतरी तीनशे तीनशे रुपये प्रत्येकाकडून. त्याप्रमाणे हा कार्यक्रम आहे इथे. तर तुम्हाला मी मंदिर पण दाखवतो. हां अगे समोर मंदिर आहे.
हे बघा, हे मंदिर आहे आमचं असं. हो अजून, हो अनु, हे बघा, हे मंदिर आमचं आहे. आणि तिकडे पाठीमागे मार्लेश्वराचं मन रामेश्वराचं मंदिर आहे, सॉरी, त्याचं पण जीर्णोद्धारचं काम चालू आहे. तर ते तिकडे अंधार आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवायला मिळाला. दिवसाचं कधी आलो तर तुम्हाला नक्की दाखवीन. ओके, ते नारळ वगैरे फोडले, प्रसादीचं करतायत. हा, अर्धी लोक घरी गेलेत, अर्धी लोक आहेत इथे. हे बघा, इथे पण ही प्रसादाची तयारी चालू आहे इकडे. हे सर्व आपलेच गाववाले आहेत इकडे. बघा, इथे जेवण बनवत आहेत प्रसाद म्हणून. हा मित्रांनो, आम्हाला आता इथे उशीर होणार आहे, कारण देवरुखला किती वाजतील जायला काय माहिती नाही. तर वरती इथे आमची बाहेर राहते, तिकडे आम्ही चाललो आहे तर जेवायला. चला पुढे तर बघा, पुढे तुम्हाला अंधार दिसणार आहे सर्व.
घरी जायचं असलं तर मला डबा तर आणशील काय?
हो मामा,
आठवणीने. हा बाबा,
काय बोलताय, बरे आहेत ना? चला जाऊया माझ्याकडे. वरती आहे एकदम डोंगरावर, चालत तर नाही जमणार, गाडीच घेऊन जायला लागेल आम्हाला.
कोणतं?
मित्रांनो, आलोय वरती आमच्या बायांच्या घरी. हे आमचं बायाचं घर. हे बघा, लाकडं कशी भरून ठेवलीत. हे बघा, भावाजी आलेत आमचे. हो भावाजी, हे बघा, हे आमचे भावाजी आहेत. हा, हे बघा, हे आमची बाया. काय बोलते बाया, बरे आहेस ना? चला, जेवण आपल्याला बनवलंय, बरं झालं, नाही तर आम्हाला बारा एक वाजेपर्यंत असंच राहावं लागलं असतं. पिक्चर चालू आहे इकडे, पिक्चर. मित्रांनो, जेवण वगैरे परत आलो आता देवळामध्ये. आणि थंडी पण आता एवढी वाढले, जॅकेट घातले, फक्त कानटोपी नाही घातले मी. आणि इथे तुम्हाला आता दाखवतो कसे वाटे घालायला घेतलेत ते लोक बसलेत. हा, या वाट्यासाठी लोक इथे आहेत. हे बघा, वाटे कसे घालून ठेवलेले आहेत, लोकांचे वाटे घातले तिकडे. आणि लोक सर्व बसले जाते इथे वाटा घ्यायला. ते बघू शकता कसे वाटे घ्यायला बसलीत लोक.
आमचे पण डबे लावायचे, आता आम्ही पण बसतो. इकडे बसायचे इकडे दोन. हा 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 इकडे ना, हा हा चालेल. कुठे बसायचं? हे बघू शकता, हे बसले सर्व, आम्ही बसतो इकडे. त्या जेवणाचा प्रसाद जो बनवलेला होता तो आता इथे वाढायला घेतलाय सर्वांना. इकडे तुम्ही बघू शकता इथे त्या तिकडे पण बसले. कोणाला काही इथे कमी पडू देणार नाही, सर्वांना समान पद्धतीने वाढतायत. इथे बकऱ्याचं पण मटण आहे आणि कोंबडीचं पण आहे आणि रस्सा आहे, भात आहे. सर्वांना थोडं थोडं पुरेल असं वाढतायत सर्व.
बाबा तुझं न्या रामेश्वरा सांभाळ तो आई विठलाय निनाय जुगाय वागजाय लोळजाय आई ग्रामदेवते पांढरी बाय कोण को करता आला एकाचे एकवीस पाच पंचवीस करून गावनगरी बसवला. मोठा बारा महिन्याच्या बारा तिथे आकार आकार बांधला आणि बाय माझ्या आईची ही सगळी परंपरा चालू केला. त्या कर्त्याने के केला आणि त्यांच्या पाठीमागे या अज्ञान लेखणी वेडी आज आराधन केलेलं आहे. त्याच्यात काय पाहिजे चुकलं असेल तर क्षमा करून, कोणाचा हाल असेल, अहवाल असेल, अकृत असेल आपल्या पाया माझ्या आईची इथपासून मुंबईपर्यंत गुराढोरात मुला म्हणतात नोकरी धंद्यात केल्या करते यश दे सांभाळ गे बाय माझ्या आईची.
हो महाराजा, हो महाराजा. चला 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 चला.
आई तो हरके जनके निमागा उगे निमा तू आहेस बाय माझ्या आईची महाराजा. हा कोण पुरुषाला एकाचे एकवीस पाच पंचवीस करून गावनगरी वसवला. मटण बारा महिन्याच्या बारा तिथे आकलन आकार बांधला आणि बाय माझ्या आईची ही परंपरा चालू केली. त्या पद्धतीनं त्यांच्या पाठीमागे अज्ञान देखील वेडी वगैरे आज आराधन केलेली आहे. चुकलं वगैरे असेल क्षमा करून कोणाचा हाल असेल, अपराध असेल आपल्या पायाखाली घे आणि बाय माझ्या इथपासून मुंबईपर्यंत मुला म्हणतात नोकरी धंद्यात केला करते यश दे आणि सर्वांना सुखी.
हो महाराजा.
मित्रांनो, इथला कार्यक्रम आता संपला आहे. आता इथून आम्ही आता जाणार आहे देवरुखला. आता जवळजवळ बारा वाजत राहिलेत, तर पुढे काय मी व्हिडिओ बनवणार नाही, कारण आता अंधार आहे पूर्णपणे. तर व्हिडिओ माझा मी आता इथेच संपवतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.